माझे नाव अमोल महादेव गुरव, राहणार भोसे. मी गेली 5 वर्षे झालं गोलकुडची या वांग्याची लागण करतोय आणि वर्षापेक्षा ह्या वर्षीसुद्धा मी वर्षाला मला उत्पन्न मिळतंय बऱ्यापैकी, परंतु ह्या वर्षीसुद्धा मी ते बघून ह्या वेळेला मी ही लागण केलेली आहे. जवळपास एक 40 दिवसाचा प्लॉट आहे माझा. हा अत्यंत चांगल्या प्रकारचा प्लॉट बसला आहे आणि ह्याला मी म्हणजे अगोदर लागवडी भरपूर वापरत होतो, परंतु त्याचा काय असं म्हणावं तर आपल्याला इफेक्ट झालेला नाही. मग ज्या वेळेला मला कळालं की नेक्स्टॉन कंपनीची ही 123606 परत ना 82424 ह्या ग्रेड बाजारात आलेत आणि मग मी बघूया म्हटलं वापरून काय आपल्याला बाबा फरक जाणवतोय का, आणि त्या दृष्टीने मी परत माझ्या शेतीमध्ये ते वापरून त्याचे ट्राय करण्याचा प्रयत्न केला आणि मी खरोखर बघितलं तर 8 दिवसापूर्वी मी ह्याला 123607ची ही ग्रेड सोडली आणि त्यानंतर बघितलं ह्याला फुलकळी म्हणा, ह्याचे फुटवे हे अत्यंत चांगल्या प्रकारे म्हणजे असं निघायला चालू झाले. त्याच्या अगोदर बघितलं तर प्लॉटमध्ये अत्यंत लहान झाडं अशी होती, त्यासाठी मी थोड्या इकडल्या प्लॉटला देऊन बघितलं, पण एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. आणि शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे ह्या लागवडीचं बाजारात आलेत म्हणून असं नाही, परंतु रिझल्ट आहे हे बघून सर्वांनी जरा त्याचा वापर केला तर चांगलं होईल, काय अडचण येणार नाही ह्या गोष्टीबद्दल.